ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि काही वेळातच ते आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचणार आहे. शहरातील टी पॉईंटवर त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर मराठवाड्यात ज्या पद्धतीने राज ठाकरेंना विरोध झाला त्यानंतर आता त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर तगडा असा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी राज ठाकरे दाखल होणार आहे, ज्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाणार आहे, त्या ठिकाणी 2 DCP असतील किंवा 3 ते 4 पोलीस स्टेशनचे इन्चार्ज देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. त्यामुळे आपण जर यावरून अंदाज लावला तर राज ठाकरेंच्या या सगळ्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर किती मोठा असा बंदोबस्त लावण्यात आलेला यातून दिसतंय. मी सध्या शहरातील टी पॉईंटवर उभा आहे ना, आपण बघू शकतो या ठिकाणी राज ठाकरेंचं स्वागत होणार आहे. या ठिकाणी JCB लावण्यात आलेले आहे. या JCBतून राज ठाकरेंवर फुलं जी आहे तर ती उधळली जाणार आहे. मात्र मराठवाड्यात ठिकठिकाणी धाराशिव असेल, नांदेड असेल किंवा बीड असेल, या ठिकाणी राज ठाकरेंच्या दौऱ्याला प्रचंड असा विरोध झाला. काल बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपारी फेकण्यात आल्या, त्यामुळे या ठिकाणी देखील असा काही प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. आणि राज ठाकरेंच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ज्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाणार आहे तिथून तर राज ठाकरे ज्या ठिकाणी थांबणार आहेत त्यापर्यंत जे आहे तर मोठा असा पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.